नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 21 सप्टेंबर 2025, वार आहे रविवार. तर आज आलेले आहे सर्वपीत्री अमावस्या. सर्वपीत्री अमावस्या ही देखील अत्यंत महत्त्वाची मानली जाते आपल्या पितरांची सेवा करण्यासाठी. पण या 15 दिवसामध्ये या पितृपक्षामध्ये तुमच्याकडनं कोणतीच सेवा झाली नसेल तर तुम्ही आवर्जून या सर्वपीत्री अमावस्येला म्हणजे आजच्या दिवशी तुम्हाला ज्या सेवा जमतील त्या सेवा तुम्ही आज करू शकता. तसेच आपल्या पितरांच्या नावे दानधर्म देखील करू शकता. यासोबतच आज सूर्यग्रहण देखील आलेले आहे. तर आपण आजच्या दिवशी काय करावे काय करू नये, यासोबतच संध्याकाळी आपल्याला या एका ठिकाणी आपल्या पितरांसाठी दिवा लावायचा आहे, तर तो कसा आणि कोणत्या ठिकाणी लावायचा, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आज सर्वपीत्री अमावस्या आणि सूर्यग्रहण हे देखील आलेलं आहे. तर आपण आज काय करावे आणि काय नाही, तर बघा, सर्वपीत्री अमावस्या हा पितृपक्षाचा अंतिम दिवस असतो, म्हणजेच या दिवशी पितृपक्षाची सांगता असते, पितृपक्षाचा शेवटचा दिवस असतो. तर बघा, अमावस्या प्रारंभ हा 20 तारखेला म्हणजे शनिवारी रात्री 12:17 सुरू झाले आहे, म्हणजेच 21 तारखेला सुरू झालेले आहे. आणि आजचा संपूर्ण दिवस अमावस्या हा आपण पाळायचा असतो आणि जे अमावस्येचे उपाय आणि सेवा ज्या असतात तर त्या आपल्याला आजच करायच्या आहे. तर सर्वपीत्री अमावस्या हा दिवस पितरांना समर्पित असतो आणि या दिवशी पितरांचा आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी आपल्याला त्यांची जास्तीत जास्त सेवा करायची असते. या पितृपक्षामध्ये तुम्हाला काही करणं शक्य नाही झालं, तर्पणविधी करणं शक्य नाही झालं किंवा घास नैवेद्य दाखवणं शक्य झालं नाही, तर तुम्ही आज दही भाताचा नैवेद्य छतावर किंवा खिडकीमध्ये ठेवू शकता. पितरांचा आशीर्वाद मिळवून घ्यायचा आहे. सर्वपीत्री अमावस्याच्या दिवशी तर्पणविधी आणि श्राद्ध केले जाते आणि या दिवशी पितरांना आदराने निरोप द्यायचा असतो. तर या सर्वपीत्री अमावस्येला सूर्यग्रहणही आलेले आहे. तर वर्षाचे हे शेवटचे सूर्यग्रहण असणार आहे आणि त्यामुळे 10:59 सूर्यग्रहण हे सुरू होणार आहे आणि ते रात्री 3:23 संपणार आहे. तर या काळामध्ये ते रात्री असल्यामुळे सुतकाचे जे काही नियम आहे तर ते पाळू नये किंवा सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे सूर्यग्रहणामध्ये आपण जे काही नियम पाळत असतो तर ते पाळले नाही तरीही चालेल, तर कोणताच परिणाम आपल्यावर होणार नाही, म्हणजेच आपल्याला ग्रहणाचे नियम पाळायची गरज नाही. तर हे या वर्षातील शेवटचे ग्रहण आहे आणि त्यामुळे सर्वपीत्री अमावस्येला आपण जे काही उपाय सेवा करत असतो तर ते तुम्ही या दिवशी करू शकता. तुमच्याकडून काही उपाय आणि सेवा नाही झाल्या तर या दिवशी तुम्ही म्हणजेच या पितृपक्षामध्ये तुमच्याकडनं कोणतीच सेवा किंवा उपाय करणं शक्य नाही झालं काही कारणामुळे, तर तुम्ही आजच्या दिवशी संध्याकाळपर्यंत तुम्हाला जे जमेल त्या सेवा तुम्ही करू शकता. यासोबतच आज दिवसभरामध्ये गाईला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे.
यामुळे विशेष फळ मिळते आणि पितरांचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. यासोबतच संध्याकाळी आपल्याला पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. तर बघा, पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि यासोबतच आपले पितर देखील वास करत असतात आणि त्यामुळेच आपल्याला संध्याकाळी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे आणि एक तेलाचा किंवा तुपाचा दिवा देखील आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. तर यामुळे आपले पितर प्रसन्न होतात आणि त्यांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. यासोबतच आपल्याला आज दान देखील करायचं आहे. तर आजच्या दिवसाला आपण जे काही दान करतो तर त्याला अनन्यसाधारण महत्त्व असतं आणि त्यामुळे आवर्जून तुम्ही दान देखील करा. अन्न, वस्त्र, कपडे किंवा कोरडा शिधा देखील तुम्ही दान करू शकता. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जे जमेल ते तुम्ही दान करू शकता. तर यामुळे तुमच्या मागील जी काही इडापिडा असेल, जे काही संकट दुःख असतील तर ते दूर होतील. सर्व शुभ गोष्टी देखील तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. त्यासोबतच आजच्या दिवशी आपण काय करू नये तर बघा, आजच्या दिवशी आपल्याला मांसाहार, मद्यपान करायचं नाही. यासोबतच कोणाचा अपमान करू नये, कोणाला फसवू नका किंवा कोणी दारामध्ये आलं, कोणी प्राणी आला किंवा कोणी व्यक्ती जरी आले तर त्यांना तसंच जाऊ देऊ नका, तर त्यांना काहीतरी खाऊ पिऊ घाला. खूप महत्त्वाचा हा दिवस आहे. आणि त्यासोबतच संध्याकाळी आपल्याला दक्षिण दिशेला वात करून घरामध्ये एक दिवा लावायचा आहे. तर बघा, या दिवशी आपले पितर हे पितृलोकामध्ये परत जातात आणि त्यामुळेच दिवे लावून त्यांच्या मार्ग प्रकाशाने उजळून टाकायचा आहे. यामुळे ते प्रसन्न होतात. आणि आपल्याला मुख्य दरवाजाजवळ देखील एक दिवा आपल्याला लावायचा आहे दक्षिण दिशेला वात करून. यासोबतच तुळशीजवळ देखील आपल्याला तुपाचा किंवा तेलाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. तर यामुळे आपले पितर प्रसन्न होतात आणि भरभरून आशीर्वाद आपल्याला ते देऊन जातात. तर अवश्य आज सर्वपित्री अमावस्येला हे जे काही नियम आहे तर ते नियम देखील पाळा आणि दिवा देखील आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आणि घरामध्ये दक्षिण दिशेला वात करून एक दिवा हा आवर्जून लावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.